नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 7वी विषय भूगोल 10वा पाठ मानवी वस्तीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. आहे, मानवी वस्तींचे विविध प्रकार स्पष्ट करा. उत्तर, विकास प्रक्रियेनुसार मानवी वस्त्यांचे वाडी, ग्रामीण वस्ती, नागरी वस्ती, शहरी वस्ती असे प्रकार पडतात. तर वितरणानुसार मानवी वस्त्यांचे विखुरलेली वस्ती, केंद्रीय वस्ती, रेषाकृती वस्ती असे प्रकार पडतात. 2. केंद्रित व विखुरलेल्या वस्त्यांमधील फरक लिहा. उत्तर, केंद्रित वस्तीमधील घरे एकमेकांच्या जवळ असतात. या उलट विखुरलेल्या वस्त्यांमधील घरे एकमेकांपासून दूर असतात. केंद्रीय वस्त्यांमध्ये पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध असतात. या उलट विखुरलेल्या वस्त्यांमध्ये पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध नसतात. केंद्रीय वस्त्यांमध्ये लोकसंख्या तुलनेने जास्त असते. या उलट विखुरलेल्या वस्त्यांमध्ये लोकसंख्या मर्यादित असते. 3. मानवी वस्तीच्या स्थानावर परिणाम करणाऱ्या प्राकृतिक घटकांचे स्पष्टीकरण करा. मानवी वस्त्यांच्या स्थानावर भूरचना, जमीन, हवामान, शुष्क भूमी, पाणी पुरवठा, नदी किनारा यांसारखी प्राकृतिक घटक परिणाम करतात. पाण्याची उपलब्धता, सुसह्य हवामान, सुपीक जमीन इत्यादी अनुकूल प्राकृतिक परिस्थिती असलेल्या ठिकाणी मानवी वस्त्या विकसित होतात. 4. मानवी वस्तीचा आरंभ कसा झाला असेल याविषयी माहिती लिहा. उत्तर, पूर्वीच्या काळी साधनसंपत्तीवरून लोकांचे व्यवसाय ठरत गेले असतील व त्यावरून विशिष्ट काम करणाऱ्या समूहांच्या स्वतंत्र वस्त्या निर्माण होत गेल्या असतील. उदाहरणार्थ, वन उत्पादने गोळा करणाऱ्या आदिवासी लोकांचे पाडे, शेतकऱ्यांच्या वाड्या व वस्त्या, समुद्रकिनाऱ्यावरील मासेमारी व्यवसाय करणाऱ्या कोळी लोकांचा कोळीवाडा अशा प्रकारे मानवी वस्तीचा आरंभ झाला असेल. 5. वाडी व ग्रामीण वस्ती या दोन मानवी वस्तींमधील फरक स्पष्ट करा. उत्तर, वाडी या मानवी वस्तीमध्ये लोकसंख्या मर्यादित असते. या उलट ग्रामीण वस्तीमध्ये लोकसंख्या तुलनेने अधिक असते. वाडीमध्ये सर्वसाधारणपणे एकाच प्रकारचा व्यवसाय करणारे लोक एकत्र राहतात. या उलट ग्रामीण वस्तीमध्ये विविध व्यवसाय करणारे लोक एकत्र राहतात. वाडी ही तुलनेने विखुरलेल्या स्वरूपाची असते. या उलट ग्रामीण वस्ती ही तुलनेने केंद्रित स्वरूपाची असते.
प्रश्न 2. पुढील विधानावरून मानवी वस्त्यांचे प्रकार ओळखून लिहा. यामधील पहिलं विधान आहे, शेतात राहिल्यामुळे त्यांच्या वेळेची व पैशाची बचत होते. ती वस्ती आहे विखुरलेली वस्ती. 2. वस्तीत सामाजिक जीवन चांगले असते. ती वस्ती आहे केंद्रित वस्ती. तिसरा आहे, रस्त्यांच्या दोन्ही बाजूस दुकाने असतात. या प्रकारची वस्ती रेषाकृती वस्ती असते. चौथा आहे, ही वस्ती समुद्र किनाऱ्यावर किंवा डोंगराच्या पायथ्याशी आढळते. ती वस्ती आहे रेषाकृती वस्ती. पुढील विधान आहे, प्रत्येक कुटुंबाची घरे एकमेकांपासून लांब असतात. या प्रकारची वस्ती असते विखुरलेली वस्ती. 6. ही वस्ती संरक्षणाच्या दृष्टीने चांगली असते. या प्रकारची वस्ती म्हणजे केंद्रित वस्ती. 7. घरे दूर दूर असल्याने आरोग्याच्या दृष्टीने चांगले असते. ही वस्ती आहे विखुरलेली वस्ती. पुढे आहे, घरे एकमेकांस लागून असतात. ही वस्ती केंद्रित वस्ती प्रकार आहे. प्रश्न 3. आराखड्याचे निरीक्षण करून खालील माहितीच्या आधारे वस्त्यांचे प्रकार सांगा. आराखड्याचं निरीक्षण करायचं आहे. आता यामध्ये वस्त्या डॉट देऊन ABC ह्या वस्त्यांना नावे दिलेली आहेत. यामध्ये निळ्या लाईनमध्ये जी आहे ती नदी आहे. सूचीमध्ये पाहायचं आहे, निळ्या लाईनमध्ये दिलेली ती नदी आहे. मुख्य रस्ता गुलाबी रेषा आहे. रेल्वे डॉट डॉट आत ह्याचं निरीक्षण करायचं आहे आणि पुढील प्रश्नांची आपल्याला उत्तरे द्यायची आहेत. पहिला आहे, ए वस्तीमध्ये 5 ते 6 घरे असून गावात इतर सुविधा नाहीत. ही कोणती वस्ती आहे? विखुरलेली वस्ती. 2. बी वस्तीमध्ये माध्यमिक शाळा, मोठी बाजारपेठ व लहान चित्रपटगृह आहे. ती वस्ती आहे केंद्रित वस्ती. तिसरा आहे, सी वस्तीमध्ये घरे, शेती, अनेक दुकाने व छोटे उद्योगधंदे आहेत. ही वस्ती आहे रेषाकृती वस्ती. पुढे दिले आहे, डी वस्ती हे नैसर्गिक बंदर आहे, तसेच तेथे अनेक उद्योगधंदे वसलेले आहेत. ही वस्ती आहे केंद्रित वस्ती. सी ही रेखाकृती वस्ती आहे. ती तेथे विकसित होण्याची दोन कारणे सांगा. सी रेखाकृती वस्ती आहे, ती तेथे विकसित होण्याची दोन कारणे आहेत. सी हे ठिकाण पर्वतीय प्रदेशाच्या पायथ्याशी आहे. सी या ठिकाणालगत मुख्य रस्ता आहे.
ICT उपक्रम. मोबाईल आंतरजालावरील गुगल मॅपवरून तुमच्या गाव, शहर, परिसराचा फोटो मिळवा. त्यावरून तुमच्या वस्तीची माहिती, प्रकार व वैशिष्ट्ये लिहा. तर आपण इंटरनेटच्या मदतीने मोबाईलवर तुमच्या परिसराचा फोटो कसा पाहायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण गुगल मॅप ओपन करायचं आहे. त्यामध्ये एखादं शहर सर्च करायचं. मी नाशिक हे शहर सर्च करते. तुम्ही तुमच्या परिसराचं नाव टाकायचं आहे. सर्च या ठिकाणी मी नाशिक सर्च केलेलं आहे. आता काय दाखवते पुढच्या पेजवर आपल्याला नाशिक शहराचा नकाशा येईल. यामध्ये नाशिक शहराचा नकाशा आल्यानंतर त्या पेजवर वरच्या साईडला जे चिन्ह दिलेलं आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर सॅटेलाईट ह्या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला काय दिसेल, नाशिक शहराचा नकाशा दिसेल. त्यामध्ये घरे, झाडे सगळे दिसेल. त्याच प्रकारे तुम्ही सर्च करून तुमच्या घराचा देखील फोटो आंतरजालाद्वारे काढू शकतो.